Avchitwadi.
हो जालू भाऊजी, कुणी बघणार तर नाही ना? मला लई भीती वाटते अहो.
ए नको टेन्शन घेऊ, खालच्या वाड्याला जाऊ, पाच दहा मिनिटात उरकू, आपल्याला थोडी एवढा टाइम लागणार आहे, लगेच येऊ.
नक्की ना?
हा चल.
चला पटपट. हो जालू भाऊजी, मला तर लई भीती वाटते.
हा
आईला हे जाल्यान सुगंध कुठं चालले? आईला ह्या जाल्याचा काही भरोसा नाही बरं का, पण या सुगंधाला कसं काय अक्कल नाही, ह्याला कसं काय कळत नाही. ह्याला काय करावं आपण, एकट्याने जावं तरी प्रॉब्लेम आहे. आज नाही ना आपण काय म्हणजे एक काम करतो, यांना रंगे हातच धरून देतो, ते श्याम यालाच फोन करतो आता मी.
आबाचा फोन. हॅलो,
श्यामे अरे ते तुझा जोडीदार आहे ना, त्याला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
काय म्हणता? काय झाले?
मग त्यांना आज रंगे हातच धरून देतो.
रंगे हात कोणासोबत?
अरे सुगंधान जाल्या दोन्ही चाललेत तिकडं माळ्यात.
काय सुगंधान झाल्या वावरात?
तू ये बरं इकडं माळ्यात,
हा आबा, माझ्या समोर ना deputy बी बसलेले येतं. मी काय करतो, त्यांना बी घेऊन येतो. हा तुम्ही लक्ष ठेवा. हा हा हा.
ये लवकर. हा माळ्यातच थांबलोय मी, ये लवकर, ते झाडाखाली ये. आज यांना धरूनच दाखवतो आता मी.
चल पटापटा, टेन्शन घेऊ.
चला.
आयला Sugandha, तो आबा माग जीव राहिलाय.
काय हो? अयो आता हो जालू भाऊजी, आता काय करायचं?
जाऊ दे, उद्या चल येऊ आपण.
हो उंद्याच्याला बिंद्याच्याला नाही, आ, काय करायचं ना ते आजच करायचं, मला नंतर टाइम नाही, आजचाच टाइम दिलेला आहे त्यांनी.
हा होय, चल आपण घडी भरी ना तिथं बसू.
हा असं म्हणता का?
हा त्याला जाऊस तू. चला मग चल.
कसं काय
आयला करून जाय नाही काय ते म्हातारे इथंच उभा राहिले.
हा ना, आता काय करायचं?
थांब घडीभर जाईन, कवर उभा राहीन ते तिथं. अयो deputy श्याम्या बी आली.
आता?
आता काय करायचं?
तुम्ही सांगा आता काय करायचं. हे काम तर आपल्याला आजच करायचंय बघा.
तू एक काम कर, तू ना तिकडे जाऊन थांब, मी ना त्यांना बरोबर कटितो.
काय? एकटीच थांबू तिकडे जाऊ?
हा पटितो ना त्यांना, मी पटितो माझ्याच्याने.
लवकर या आपण. हा
हा
किती उशीर केला तू?
कुठे तू?
अरे ते इकडेच आहे आता आहे ना, ते जाल्याने मला बघितलं, लपले ते तिकडे.
अरे
आबा तुम्हाला काय म्हातारा चळ लागलाय हो ह्या टायमाला? काय करायचं करू दे ना, आपला जास्तीचा प्रश्न आहे, काय करायचं आपल्याला?
असं कसं काय करून द्या.
अरे म्हातार चळ नाही बाबा, मला काय करायचं म्हातार चाळाचं.
मग मग
अरे पण ते जाल्या किती पित्त रे, त्याचे किती बदनाम करतो म्हणजे आता काय ते काय गोष्टीला कबूलच नाही होत राव.
खरं आहे ना, त्या बाईला कळायला पाहिजे ना, त्या बाईने कसं काय यावं वावरात त्याच्याबरोबर, ती बदनाम होणारच आहे ना आता.
हा ना मग.
काय तुम्हाला बी राव उगा कशाला चंडामध्ये पडत आहे उग, सोप्या गोष्ट नाही ती ह्या. जर कळालं ना गावात बोबाटा बिवडा झाला तर आपल्याला खरं खोटं करून द्यावं लागेल. येडा आहे काय?
अहो मग मी एकटा नाही का करीत होतो, मग मी कशाला तुम्हाला बोलून घेतलं. आणि आज त्या जाल्याला आहे ना, त्या जाल्याला रंगे हात पकडणार आणि फटकाच देणार भाऊ त्याला तुम्ही.
चांगला फटकायचा आबा, तुम्हाला सांगू तुम्ही अजिबात नाही.
हा हा हा.
असं कुठं असतं का राव, बायाला घेऊन कोणी रानात येतं काय?
आणि ते बी गपचूप गपचूप मला बघू राहिले इकडं तिकडं, ती बाया बी इकडं तिकडं बघू राहिले.
लपत
मला सुचलं लगेच श्याम्याला फोन केलं मी.
लपत लपत गेले ना.
हा एकदम लपत लपत.
अहो पण काय त्यांच्या काय आले असते काही कामाला, आपलं काय माहिती.
हो पण एवढं रानात.
हम्म deputy तुमचं ना यांचं भोळपणातच गेलं आयुष्य.
हा ना राव.
एक बाया एक घडी रानात कस काय येईन सांगा ना मला तुम्ही. हा
आणि ते बी लपत असं असं माझ्याकडे बघत आहे ती, आणि काहीतरी ना कानात बोलला असं नाही का जवळ येऊन,
मग
हा
हा
आणि परत माझ्याकडे डाव खरला असं तो.
हा का?
मला डाऊट आला ना deputy.
नाही deputy धरायचं आपण, याला अद्दल घडलीच पाहिजे. हा
मी एकटा गेला असतं मला उलट पाडलं असतं राव deputy.
हम्म
अरे धरायचं पण कसं धरायचं? आपण तिघ जर गेलो तर ते सापडते का? ज्याला साऱ्या दोनाचा चॅप्टर आहे, ज्याला तुम्हाला बघितले का?
मग कसं? हा ना,
मग बघा ज्याला हाती लागत असतो का?
नाही नाही
जाल्याने तिला बी दाखवलं मला.
हा का?
हा
हा ते बघ बघ आलं म्हणे म्हातारं. मी कानाने ऐकलं, मला थोडस
एक काम करू
हिला या आबाला बघून जर पळत असलो मला बी डाऊट यायला लागला रोय जाल्याचा.
ऐकू आलं आज.
आपण, काय करू असं काहीतरी करू की त्यांना वाटत हे गेली, पण आपण बरोबर धरू त्यांना.
हा ना मग. हा
काय करायचं माहितीये का आता?
हा बर.
दुसरं काय नाही करायचं. आपण तिघं जर एकत्र गेलो तर ते आपल्याला सापडणार नाहीत बरं का.
हा
सगळ्या रानमाळात उसंती, त्याच्यामुळे एक काम करायचं, तुम्ही खालच्या पाटातून व्हा बरं का.
हा हा
तू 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 मधल्या ते ये येरीपासून येतो बरं का, आणि मी इकडून साधा भाऊचं वावर आहे का
हा बा तुम्ही तिकून जा, मी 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 इकून जातो, मी नाही मी इकून जातो, तुम्ही इकून जा,
हा
तिकडून घुसवतो बरोबर. तिघांनी तिघाच्या मागारा बरं का, एकमेकाला खुणा करा बरोबर आणि बरोबर मध्ये घ्या, बरोबर घ्या टाका आणि लगेच नका गडबड करू, नाही तर
घ्यायला टाकू.
तुम्ही शिट्टी वाजा, तुम्हाला दिसली शिट्टी वाजा जोरात.
दिसतं जाऊन. हे काय बन्या शिट्टी वाजलो ते काय बैरी आहेत का काय, साप आहे का काय ते?
हा
शिट्टी वाजलो ते पळण ना जाले, शिट्टी वाजल्यावर थांबन का?
बरं कोणा कोणी करा,
हा
अरे खुना खुनी पण कशी करायची, असा आवाज देतो मी.
कोणा कोणी करू
तुम्ही लय जंगलातल्या लोकांनी आदिवासीने करायला लागली का? आपण लय लांब नाही, एकमेकाला हात करू आणि बरोबर बोलू, फक्त फक्त बरोबर हे करा.
चालेल,
आणि नाहीतर काय करू, अरे हराम फोन आहेत ना आपल्याकड, सायलेंट करा फोन, एकमेकाला फोन करा,
अरे हा ना,
फोन फोन करू.
फोन करा. मोठी रिंग ना रिंगटोन नका ठेवू, नाही तर तुमची रिंगटोन आहे मोठी चैया चैया चैया, ते माईक ते चैया चैया कमी करा, म्हातारापणा छैया छैया.
नाही नाही
बरं चला आता, चला बरं इकडून तू तू तिकडून जा, मी इकडून जा, तुम्ही तुम्ही पलीकडून जा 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 जा.
तुम्ही जा तिकडे. मी
अरे आबा हळू. अरे श्याम्या कमन आणतो मला तू? हा हात धुवून घेतो काय माझ्यावर?
हो आबा, मी काय हाणलं तुम्हाला?
हा हा
मला काय माहिती तुम्ही इकडे आले म्हणून. मी येत होतो, तुम्ही दिसले पडलेले म्हणून उचलायला आलो तुम्हाला मी.
पार डोक्याला मारलं आणि ढकलून दिलं तू. जाल्याच्या बदला नको कडू बरं का माझ्यावर, पहिल्यांदा सांगतो तुला मी.
आबा हा तुम्ही काय म्हातारपणात चळ भरला काय तुम्हाला?
हा अरे कोणतं चळ?
मग पाय गुतून पडले मला म्हणता तुम्ही, मी पाडलं तुम्हाला नसला जमत जा ना तुम्ही घरी. हा कशाला कुठं नाही करता हे?
अरे चल जा, नाही करत तर लय तुला जाल्याची कोट धरायची आहे, मी डेप्युटीला सांगतो.
हा deputy जाऊन सांगतात ना श्यामीने मला हाणलं म्हणून परत गपचूप घेतो.
हा गपचूप घेतो, गपचूप घेतो हात धुवून. हो तिकडं.
काय मी कशाला हात धुतलाय? काही बोला तू आबा तुम्ही जा तिकडे.
हा उगा कामात विघ्न आणतो तू.
मी कशाला आणू वगैरे वगैरे तुम्ही जा.
मग तू आहे शेवटी जाल्याचा मित्र ना, हो तिकडं.
आईला काय म्हातारे राव हे सटकेल.
ते डेप्युटीला सांगतो हे काही कामाचे नाही चाले.
आईला कुठे लपला संकट आहे आता.
ए का म्हणून अशा कुठे मारतो? दिसला का नाही तो?
दिसला का रे त्यो? हा काय हा म्हणता सावपानाचा तुम्ही deputy, कुशाल मला बदडीला मारणार मला म्हणता परत दिसला का त्यो?
कोणी बदलले?
तुम्ही आता
कान पडदा टाकीन. तू धाडपाडा म्हणून मी पळत आलो, कमून धाडपाडा म्हणून मी तिकडून मला दिसला पा पाच हे करताना मला काय माहिती तू कोण पाडा म्हणून, आणि मी वर चढून मी तुला काय लहानू?
हम्म बरोबर आहे, तुमचा डाव एक एक धरून आणायचा. आम्हाला बी तुम्ही झालं ना आता. हा
काय बोलत तू? काय बावळट झाला का काय नाही? अशा मिशा वडी ना आणतात मग कशात घालीन मिशा वडून. येडा झाला का काय? मी तुमच्या बरोबर झालो, आबा तिकडून गेला, तुम्ही दोघं तिकडे होते आणि मी इकडून होतो.
बरोबर बरोबर. कसं काय तुम्ही माझ्या मागं होतले की मला हाणले आणल्या? तुम्हाला दिसलं कोणी मला हाणलं म्हणून?
अरे नाही दिसलं तू तारपड.
कोणी नाहीच नाही इथं, कोणी नाहीच इथं, तुम्हीच आहेत माझ्या मागं, तुम्हीच हाणलंय मला.
अरे मी कशाला हाणू तुला दादा, येडा झाला का काय तू?
हम्म तुम्हाला सापडत नाही ना आम्ही कुठं तावडीत म्हणून, पण हे लक्षात ठेवा deputy, तुम्ही बी या, तुम्ही बी सापडता कवा ना कवा माझ्या तावडीत, मग दाखी श्याम्या काय येते.
हे तुमचा काही प्लॅन नाही ना? मला येतो तुम्ही हाणायला बाराला तर नाही आणलं ना, माझ्यावर काय दापरायला लागला तू? आता मी येत नव्हतो.
तुम्हीच मला हाणलं परत आम्ही काय डाफरत तुमच्यावरती? काही काय बोलता deputy तुम्ही?
तो जाल्या राहिला बाजूला आणि आपल्या आपल्या वाद चालू झाली तर चल त्याला सापडू लाग, बघू ना, नसलं तर मी चाललो घरी मग.
कुठे सापडायचं त्याला आता? अयो मी मी इकून जातो.
तू तिकून जा, मी इकडून जातो, जाता पटकन आहे.
ए कोण आहे? धरला काय? धरला धरला धरला.
काय धरला काय धरला काय धरला काय लहानता नालाय का बदला घेतो काय मा तू?
अयो अयो त्याला काय हाणता?
मागाशी मी तुला काहीच केलेलं नाही. रे आबाचं तुमचं काय झालं मला काय माहितीये?
मी कोण हाणले तुम्हाला?
मग हातलं खाली पालटा दानके असं मला इथं दोन मागून दोन तीन टाळक्यात दानके लावले, मला सांगत तू.
मला वाटलं जायला तुम्ही धरला का म्हणून मी पळत आलोय.
आणि कशाचं जायला धरलं? मी जायला बघत होतो, इतक्या लवकर लगेच जायला दिसला, लगेच तू आला का माझ्या मागं?
नालाय का
आपण मी हाणलं तुम्हाला, मी काय हाणू तुम्हाला?
तुमचं जर काही असलं ना कांड बाद राहो, मी चालू. मला मला मग
अहो नाही ना deputy, कांड काय आपण सोबतच नाही आलो का?
मग ही काय शाळा चालली? मग अशी का तुम्हाला माहेर आळ घेतली, आता मला खाली पडून चांगले गुद्दे दिलेत खाली पालटा पार बाईचोर.
अरे आबाला बी असंच हाणलं, मला बी असंच हाणलं, तुम्हाला बी असंच हाणलं.
बघा जर तुमचं जर काही कांड असलं चालेल हो, मला जर मारायचं तर मग बघा, मग मी तुम्हाला सांगतो बदला घेता काय मा मागचा.
अहो नाही हो deputy, मी काय तुम्हाला हाणू कसं काय तुम्हाला हाणून जाऊ ना आम्हाला गावात राहायचं का नाही आम्हाला?
शाळेला मागच्या मेंदूला चांगला दानका बसला हरामखोरा, आता बाहेरून दिसतो दानका. चल पुढे बघ.
आता कुठं गेला बुजो काय माहिती बुवा,
हा माया माग राहतो, अजिबात तिकडे नको जाऊ, शाळा करतो नालायक तू. आईला हे काय कुठं नाही भाऊ, मला काम होतं.
कुठं थरफाडा काय माहित भाई. हाय ना. अयो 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 डेपुटी मला मारू.
काय मारू नको हा?
मी काय केलं मला,
अरे तू काय येडा झाला का काय? तू दातबीत पाडतो का काय? माय पुढे ढकलू ढकलू.
मी काय केलं?
अरे काय केलं तू? सामाचा आव्हान परत काय केलंय?
हो deputy, मला कोणतरी ढकललं वाटतं.
बघ तुमच्या नादी पिढा लागून आहे ना लई डोक्याला टेन्शन झालं भाऊ.
मी काय केलं नाही, मला कोणतरी ढकललं राव.
तो ज्याला राहिल्या बाजूला तुम्ही मलाच काहीतरी चाललंय तुमचं.
तुम्ही मला हाणताय किती मारत.
रप्पा रप टोले टाकी रपा रप पाडी जमाल तुम्ही.
माया काय नाही झाला असेल पाठीवर माहितीये का? सदा भाऊ असते ना आता म्हणलेच असते गोऱ्याचा काळा कसा झाला.
मला नाही, मला नाही जायचं. मी मी चल
अहो धरा त्याला, जाल्याला.
पडला धरा त्याला, धरा तुम्ही मला मारा त्याला, धरा.
मला तुम्ही मारताय, मला सगळ्यांनीच हाणले राव.
आता तू माय पुढे राय, तू माय पुढे राय, राय पुढे माय, तू माय पुढे राय, चल राय पुढे राय, राय पुढे चल, राय ना पुढे, होय ना पुढे.
मग मी राहतो पुढं हाय का?
मग नाही खालीच बॉस सहज उचलली आता इथे.
मग लात कमू घालता?
चल अरे चल आबा नाही दिसला. अहो हे दुसरंच हे आराम करून मला मारलं राव.
काय?
अहो काय झालं काय येणे हाणलं राव मला दोनदाचे करून.
अरे मला बी आणलं यांनी.
मी यासाठी आणलं काय म्हणतो त्यांना आणलं मला आणलं.
यांनी ना याची आणि त्या जाल्याची शाळा दिसते बरं का मारायची.
काय शाळा आहे? तुमचा फोन आलाय मला तर तुमच्या ठिकाणच्या शाळा दिसतात काहीतरी.
ओ deputy, मी नाही हाणलं, तुम्ही किती पदा पदा हाणला राव. मग काय नाही झाला आज चालली राव.
अरे दादा मी तुला देव शपथ नाही आणलं.
काय आता मला डोळ्याच्या खाली मला हाणलं तुम्ही म्हणता मी नाही हाणलं,
अरे मग मला कोणी आणलं मग?
अरे ते आणलं पण आधीच मी तुला नाही आणलं.
मग मी बी नाही हाणलं कोणाला.
मग कोणी आणलं मला?
अरे हिने पाळलंय राव, हे काय बोलत आहे, आणलं नाही. बरं आता एक काम करा, तुम्ही अजिबात तिघांनी बाजूला चालाय नाही, आपण तिघांनी संघ चालायचं आता.
कुठं पाहिलं, कुठं गेला दिसला तुम्हाला?
इकडच गेलता राव ते.
बरं चाल तुम्ही तिघ अजिबात बाजू पांगू चालू नका. चला आता बरोबर चला सारखे चला आता.
चला चला, सारखं चला, सारखे एकदम. हा हा,
अयो मी दमलो भाऊ मी
अहो किती वेळ लावला, गेले का ते?
लय निपशेले मी नंबर वारीस फटाफट.
मारलं काय?
हा ते जाऊ दे मुर्दी ते उरकून काढ पटकेस काढ खोल.
घ्या उरकून, घ्या घ्या उरकून. हा काय चाललंय काय बरे? हा
काय
नालायका
हा काय चाललं रे?
काय चाललंय म्हणजे?
काय काय घेऊन आले इकडं?
तुम्ही कस काय इथं आले?
हा
जाल्या तुला कळायला पाहिजे हराम खोरा, तुझी बायको तिकडे आहे, हा गावातल्या एका महिलेला तू इकडे रानात हे घेऊन येतो, नालायक आहे तू. या बानी सांगितलं आम्हाला.
बोलत गेला फटकन राहा.
अहो शामराव थांबा ना तुम्ही, कशाला मार?
तीच घेऊन आलती मला.
Sugandha तुला अक्कल नाही, त्याला कशाला घेऊन आली तू?
अहो आबा ऐकून तर घ्या, मी काय म्हणते. शामराव तुम्हाला पण कळत नाही का?
अहो deputy, पाच सहा दिवस झाले मला बरंच नव्हतं. मग मी आजीला सांगितलं, आजी म्हणे आपल्या वावरात जाताना वडा लागतो, तिथं एक नारळ उतरून टाक. आणि नारळ उतरवताना कुणी बघितलं नाही पाहिजे, फक्त नारळ उतरवता उतरवणारा आणि मी, आम्ही दोघच जण तिथं पाहिजे. कुणी जर बघितलं ना तर त्याचा असर होत नसतो म्हणे. म्हणून मग मी फक्त जालू भाऊजीला सोबत आणलं होतं.
एवढंच ना? अगं मग मला सांगायचं ना, आपण दोघं नसतो आलो का?
काय तू बी कसल्या ह्या श्रद्धा आणि अंधश्रद्धा धरून बसली तू बी. काय येईन कुणाच्या नादी लागती.
अय आबा, काही कुणाच्या नादी लागती म्हणजे तीच घेऊन आली ती मला इकडं.
ए तू का तुला नाही म्हणलं मी. आणि काय ग तू ह्या अंधश्रद्धा घेऊन बसली, नारळ उतारण लिंबू उतारण.
आबा हे सगळा गोंधळ झाला यांच्या कोणी बघून नाही द्यायचं याच्यामुळं.
काय हा?
आणि काय झालं, अंधश्रद्धा हे तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, अंधश्रद्धाची.
हा.
पण काय होतं कधी कधी ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, यांनी काय होतं कधी कधी गुण पडून जातो. आणि याचं एकमेव कारण काय माहिती आहे का, याच्यामुळे त्या माणसामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होती. ही अंधश्रद्धा आहे आपल्याला बी कळतंय, पण त्या माणसाला कोणतरी सांगितलेलं असतं की तुम्ही असं असं इलाज करा, उतरून टाका, किंवा लहान आल्या पोरांना आपण त्याची नजर काढून टाकितो. बाकी दुसरं काय नाही, मनामध्ये ना एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होती आणि माणसाला बरं लावा वाटायला लागतं. बाकी दुसरं काय नाही. ही अंधश्रद्धा अगदी बरोबर आहे तुमचं, ही अंधश्रद्धाची माणसाने दवाखान्यात जायला पाहिजे, काहीतरी बघितलं पाहिजे. पण काय होतं, त्या माणसाची मनस्थिती तयार होती की मला हे केल्याने बरं वाटेल.
हा
जर त्याला त्यांनी बरं वाटत असेल आणि त्याला जर चांगलं होत असेल काय हरकत आहे.
बरोबर,
श्रद्धा असावी, फक्त अंधश्रद्धा नसावी.
अंधश्रद्धा नसावी.
त्या गोष्टीवर त्यांची श्रद्धा आहे ना, तर करू द्या ना त्यांना.
बरोबर आहे deputy तुमचं. करा रे.
काय त्यांचं चाललंय त्यांना करू द्या. चला आपलं.
हा हा आम्ही करतो दोघं, जा आले तू यांच्या बरोबर आता.
हा, आणि तुमच्या ह्या राड्यापायी साधा आमच्यात ह्याच्या आम्ही तर मला टोले टाकली नालायकानी.
अय हा
हा,
आणि मलाही आणलं त्यांनी.
अ, मी नाही आणलं तुम्हाला,
मग
आता तरी नको खोटं बोलू, चल. मी नाही हाणलं.
लय फजिती झाली असेल deputy तुमची, आहे का नाही?
हा हा, तुला फजिती झाली म्हणजे
<laughs> हा मग एका नेहरू लहान आणि
कसा असतो बघा ना.
चल, काय नाही लागत, चल चल.
मी येतो ना उतारा करून.
ए तुझा
हा ए चल.
ते दोघंच लागत. चल चल
आम्ही दोघच लागतो.
बघतो तुला.
हा भुसा गोऱ्या टबुन्या करा आपली पूजा.
मधी मधी कर.